नमस्कार, मी लतिका. आज आपण उडदाच्या पापडाची वडी बनवणार आहोत. त्यासाठी बघा हे उडदाचे पापड घेतलेले आहेत, ते 3, 4, 5 जरी घेतले तरी पण चालू शकतात. उडदाचे पापड कसे बनवायचे ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. वाडगं घेतलेलं आहे एक वाटी बेसन पीठ, अशा आकाराची वाटी आहे बघा. 1.5 चमचा तांदळाचं पीठ, छोटा 1 चमचा जिरे धने असे दरदरे कुटून घेतलेले आहेत, छोटा 1 चमचा सफेद तीळ, थोडासा ओवा घेतलेला आहे तो पण हातावर चोळून घेतलेला आहे. त्यात टाकायची आपल्याला थोडीशी हिंग पावडर, त्यात टाकणार आहे कलरवाली आणि तिखटवाली छोटा अर्धा चमच्याला अशी कमी मिरची पावडर घेतलेली आहे. मीठ टाकायचं, थोडं कमीच टाकायचं कारण पापड खरट असतात. थोडीशी टाकायची हळद, आलं, हिरवी मिरची आणि लसूण कुटून घेतलेला आहे. त्यात थोडीशी तुम्हाला दिसत असेल बघा जिरं पण मी कुटलेलं आहे. त्यात टाकणार आहे एक मुठभर कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर बघा मिक्स करून घेऊया. पाण्याचा लगेच वापर करायचा नाही, चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यात एकदम थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पातळ करायचं नाही, आपल्याला घट्टच पाहिजे. अशा पद्धतीत आपल्याला पाहिजे बरं का, पातळ जास्त करायचं नाही. हे असं झालं पाहिजे पीठ. आता ह्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी पालकसुद्धा टाकू शकता, नाही तर असंच पद्धतीने सेम केलं तर चालू शकतात. आपण बनवायला घेऊया. आता पहिला पापड बघा असा घ्यायचा आणि त्याच्यावर आपल्याला हे असं पुसून घ्यायचं आहे, असं लावून घ्यायचं म्हणजे अशा पद्धतीमध्ये. तर घट्टच घ्यायचं, पातळ जास्त घ्यायचंच नाही. हे अशा पद्धतीने बघा सगळीकडे असं चांगलं पुसून घ्यायचं कडेपर्यंत, जास्त जाड असं करायचं नाही आपल्याला. त्याच्यावर आता हा दुसरा पापड टाकायचा, हे असं दाबून घ्यायचं आणि त्याच्यावर आपल्याला परत लावायचे. दुसऱ्या पापडाला पण लावून घेतलेला आहे. त्याच्यावर आता आपण हा तिसरा पापड टाकायचा. तर असं तुम्ही 4-5 जरी टाकले तरी चालेल. आता ह्याच्यावर मी लावून घेते. मस्त असं बघा पापडाला लावून घेतलेलं आहे. आपण ह्याला 3 पापड लावलेले आहेत. तर तुम्ही ह्याच्यावर एक लावू शकता अजून एक, आणि मग त्याच्यावर जरी नाही लावलं पीठ तरी पण तुम्ही चालू शकते. पापड बघा मी उचलून घेतलेला आहे. तर आपण ही वरची साईड लावली होती, खालच्या साईडला काही लावलेलं नव्हतं. कढईमध्ये बघा एक रिंग ठेवलेली आहे, त्याच्यावर ही आपली वडीची चाळण ठेवलेली आहे. त्याला थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावणं गरजेचं आहे, नाही तर खाली काय होतं चिटकतं. आता ह्याच्यामध्ये हे ठेवून घ्यायचं, बरोबर मापाचा झाला बघा पापड. आणि ह्याच्यावर आता आपण झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 ते 15 मिनिटासाठी मीडियम गॅसवर किंवा बारीक गॅसवर जरी केलं तरी चालेल, कारण पाणी चांगलं उकळलेलं आहे. वडी बघा आपल्या शिजल्यानंतर मी खाली काढून घेतलेली आहे आणि थंड होऊन दिलेली आहे. 10 मिनिटात पण मीडियम गॅसवर शिजू शकते. तुम्ही बघायचं वरण आपल्या हाताला चिटकतंय का. आता हे आपण काढून घेऊया. तर ते थोडंसं चिटकतं बघा, निघालं असं, त्यासाठी तेल लावायचं. इकडून सुद्धा तुम्ही थोडंसं पीठ लावलं तरी पण चालू शकतंय आणि नाही लावलं तरी पण चाललं. त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या, आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकता.
सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, उभ्या आडव्या अशा कट करायच्या. मस्त अशा बघा कापून घेतलेल्या, तुम्हाला दाखवते आतपर्यंत बघा असे आहेत. आता तुम्ही म्हणाल की पापडाच्या तर खूप चविष्ट लागते, ते करा, कारण मी खूप रेसिपी अपलोड करत असते. तर एक प्लीज एक लाईक करत जा आणि कमेंट करत जावा तुम्ही की रेसिपी. आता मी कांद्याच्या पातीच्या पण वड्या मी टाकलेल्या आहेत बघा, त्या पण खूप छान झालेल्या आहेत, त्या पण तुम्ही करून बघा का अशा पद्धतीमध्ये. तवा ठेवला आहे बघा गरम करायला, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल कोणतं आहे तरी शेंग तेल आहे. आतपर्यंत बघा किती मस्त अशी जाळी सुटलेली आहे. आता अशा सोडून घ्यायचं. गॅस मिडियम आहे, बारीक नाही, मिडियम गॅसवर हे सगळं मी केलेलं आहे. जेवढ्या तुमच्या तर तव्यात बसेल ना तेवढ्या सोडून घ्यायच्या. आता श्रावण महिन्यामध्ये ना काहीतरी असं वेगवेगळं असावं, तर वड्याच्या भजीच्या रेसिपी खूप वेगवेगळ्या पद्धतीनं पण मी टाकत असते. राईस वगैरे पण टाकलेले आहेत, म्हणजे भाताच्या रेसिपी. एवढेच पहिले आपण फ्राय करून घेऊया. हलवत राहायचं असं थोड्याशा. तर खालची साईड आपले बघा थोडीशी फ्राय झाली की पलटी करून घ्यायच्या. आतपर्यंत मस्त अशा भाजल्या जातात बरं का, एकदम कुरकुरीत, एकदम मस्त अशा चविष्ट अशा लागतात. घाई करायची नाही तळताना, ह्याला फास्ट वगैरे गॅस करू नका, कारण आतपर्यंत आपल्या जे आपण टाकलेलं आहे ना आतपर्यंत पीठ चांगलं आपलं भाजलं गेलं पाहिजे, मस्त भाजलं जातं बघा. आणि हे वरनं जे आपला पापड होता तो बघा कसा कलर आलेला आहे. थोडे थोडेच टाकून करून घ्यायचे. मस्त बघा आतपर्यंत गोल्डन कलर आलेला आहे, असं दिसत असेल तुम्हाला किती मस्त अशी जाळी सुटलेली. काढून घ्यायचं, तेलकट बिलकट अजिबात होत नाहीत. हे बघा एकदम कुरकुरीत चविष्ट, आतून थोडेसे सॉफ्ट पण चवदार लागतात एकदम. हे बघा किती मस्त असे झालेले आहेत. एकदा जरूर करून बघा आणि प्लीज कमेंट करत जावा. अशाच बघा मी पालकच्या वगैरे सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने आळूच्या अशा टाकलेल्या आहेत. राहिलेल्या मी अशाच पद्धतीनं मी करून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.